नमस्ते मित्र हो, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे एका विलक्षण अद्भुत अशा व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास, फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माय मंचवर. असे म्हणतात मित्रांनो की जी काही एक प्रतिभाशाली स्त्री असते ती आपल्याबरोबरच दुसऱ्या स्त्रीचा देखील तेवढाच सन्मान करते. तिच्यातील कलागुणांना ओळखून तिला आकाशात उंच भरारी घेण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन देते. आणि असंच एक प्रतिभाशाली कर्तृत्वगार असं व्यक्तिमत्व आज आपल्या मायमंचवर आपल्या भेटीसाठी आलं आहे, ते म्हणजेच मिसेस जयश्री विजय पोफळे. तर करूया आजच्या ह्या आपल्या विलक्षण अशा व्यक्तिमत्वाला welcome. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज तुम्ही मायमंचवर आलात आणि आपला जीवन प्रवास ऐकवणार आहात, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि आमच्या प्रेक्षकांनाही हा जीवन प्रवास नक्कीच प्रेरणादायी ठरेल असे मी आशा व्यक्त करते. तर मग करूया आपल्या ह्या जीवन प्रवासाला सुरुवात. तर सुरुवात ही सुरुवातीपासूनच करूया, ती म्हणजे तुमच्या बालपणापासून. तर ताई, मला तुमच्या बालपणाविषयी, म्हणजे तुमचं बालपण कसं होतं, आई वडील, तुमचं शिक्षण कसं झालं, सगळ्या गोष्टी ह्या सांगा. आमच्या प्रेक्षकांनाही ते ऐकायला खूप मजा येईल.
नक्कीच. माझं बालपण हे धुळ्यात गेलं. माझं शालेय जीवन हे पहिली ते दहावीपर्यंत कमलाबाई गर्ल्स स्कूल जे आहे तिथं झालं. त्यानंतरचं शिक्षण माझं हे जैन हायस्कूलमध्ये झालं आणि जैन हायस्कूलमध्ये शिक्षण चालू असतानाच मला खेळाची आवड होती. कबड्डी आणि खो खो खेळताना मी जिल्हास्तरीय याच्यावर खेळलेली आहे आणि खरोखर त्यामध्ये मला भरपूर प्रावीण्य मिळालं आहे.
अरे वा,
त्यानंतर मी अकरावी बारावीनंतर माझं लग्न झालं आणि मी त्यानंतर एम कॉमपर्यंतचं शिक्षण हे लग्नानंतर केलेलं आहे.
अरे वा,
आणि त्यानंतरच मला एक सामाजिक कार्य करण्याची जी आवड होती ती आवड मी नंतर माझी पुढे चालू ठेवली आणि साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मी इनरव्हील ही इंटरनॅशनल संस्था जॉईन केलेली आहे.
अरे वा. म्हणजे शिक्षण हे तुमचं उत्तमरित्या झालं.
येस.
लग्नानंतरही घरचा सपोर्ट होता, नवऱ्याचा सपोर्ट होता, म्हणून तुम्ही एम कॉम पर्यंतचं शिक्षण करू शकलात.
हो,
खूपच छान. तर आज आपण बघतोय, म्हणजे तुम्ही जसं आता म्हणालात की इनरव्हील क्लब, तर ह्या क्लबच्या एक मेंबर तो आज तुम्ही जे आहात की डिस्ट्रिक्ट चेअरमन या पदावर तुम्ही पोहोचलेला आहात, तर त्या जर्नीविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला बघायला नक्कीच आवडेल.
धन्यवाद. त्याचविषयी मी सांगते तुम्हाला. हे इनरव्हील जॉईन करताना माझ्या मनात एक खूप पहिल्यापासून एक आवड होती की जसं आपण सोशल वर्क, तर ते सोशल वर्क म्हणजे नेमकं काय करायचं, म्हणून मला स्त्रियांसाठी, मुलींसाठी काहीतरी करण्याची एक इच्छा होती.
हम्म हम्म.
म्हणूनच मी ही स्त्रियांनी स्त्रियांसाठी, स्त्रियांकरता स्त्रियांनी स्थापन केलेली इंटरनॅशनल अशी संस्था आहे.
अरे वा, खूप छान.
तिची स्थापना ही मँचेस्टरमध्ये झाली, पण भारतामध्ये याची चळवळ खूप मोठ्या प्रमाणात झाली आणि खरोखर त्याला खूप यश आलं.
ओके.
आणि आम्ही स्त्रियांनी जेव्हा लहान लहान गावांमधून ही संस्था स्थापन झाली तेव्हा नक्की काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच यायचा. आणि मग त्याद्वारे आम्ही स्त्रियांसाठी काय करायचं, तर सुरुवातीला स्त्रियांना त्यांचं आरोग्य समजून देण्यासाठी आम्ही कॅन्सर डिटेक्शन शिबिर, कळी उमलतानाही मुलींसाठी वॅक्सिनेशन, नंतर पोलिओ प्लस अशा वेगवेगळ्या ज्या आरोग्यविषयीच्या निगडीत अशा गोष्टी होत्या त्यावर आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट घ्यायला लागलो.
हम्म. हम्म.
आणि हे घेत असतानाच आम्हाला हे लक्षात आलं की नुसतंच शारीरिक नाही तर यांना शैक्षणिक शिक्षण देणं किंवा एक प्रकारचे सांस्कृतिक संस्कार ह्या सगळ्या गोष्टी शिकवणं खूप गरजेचं आहे. आणि मग त्याद्वारे आम्ही या संस्थेमध्ये अनेक जणी जोडलो गेलो आणि वेगवेगळे प्रयोग आम्ही घेऊन, प्रोजेक्ट घेऊन स्त्रियांच्या हितासाठीच्या गोष्टी करायला लागलो.
अरे वा, म्हणजे या जे इनरव्हील क्लब आहे तिथे तुमच्याकडे आपण आरोग्यविषयक म्हणा किंवा सामाजिक, जसं तुम्ही कळी उमलताना तो देखील एक आरोग्यविषयक तरुण मुलींना देण्यात येणारा एक चांगला उपक्रम आहे, राबवण्यात येणारा चांगला उपक्रम आहे.
देण्याचं
तर अशा वेगवेगळ्या स्तरावरचे तुम्ही स्त्रियांसाठीचे जे काही प्रोजेक्ट करत आहात खूपच वाखाणण्याजोगे आहेत. परंतु एक मेंबर असताना एक डिस्ट्रिक्ट चेअरमनच्या पर्यंतचा तुमचा प्रवास थोडा आम्हाला समजवून सांगाल?
नक्कीच. यात जे इनरव्हील आहे हे आम्ही एन जी ओचं काम करतो. यावर आमच्यावर सरकारी नियंत्रण कुठलंही नाही, पण एक प्रक्रिया ज्याला आपण रूल्स म्हणतो त्याद्वारेच आम्हाला याच्यात काम करावं लागतं. आणि आम्ही जे पण काय काम करतो त्याचं रिपोर्टिंग हे आम्हाला वरती द्यावं लागतं किंवा इथं जो पैसा येतो याचं सगळं रिपोर्टिंग हे आम्हाला वरती द्यावं लागतं.
अच्छा. हम्म, हम्म.
इंटरनॅशनल लेवलवर हे जेव्हा शंभर वर्षापासून यशस्वीतेने ही संस्था काम करते, I I W association, district आणि क्लब लेवल अशा चार स्तरावर इथं काम चालत असतं.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
आणि हे सगळं करत असताना माझ्या अंडर nashik टू गोंदिया असे पंचावन्न क्लब आहेत आणि त्याचं ऑब्झर्वेशन हे मला करायचं असतं.
हम्म, हम्म. अरे वा.
आणि काय काय प्रोजेक्ट घेत आहेत, कुठल्या कुठल्या याच्यातून त्या संस्थांमधून काम करताय, कशा पद्धतीने करताय, याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी मी मेंबर टू चे चेअरपर्सनपर्यंत आलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि खरोखर सांगायला आनंद वाटतो, हे करत असताना मला अनेक गो गोष्टी शिकायला मिळत आहेत की खरोखर लहान लहान गावांमधून पण स्त्री शिक्षणासाठी म्हणा, woman एम्पॉवरमेंटसाठी म्हणा किंवा स्त्रियांच्या अनेक प्रश्नांवर अतिशय छान पद्धतीने प्रकाश जोत टाकून ही संस्था अनेक वर्षांपासून काम करते आणि एका प्रक्रियेमध्ये काम करत असल्यामुळे आज शंभर वर्ष झाली तरी पण ती यशस्वीता गाठलेली दिसून येते.
अरे वा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा, खूपच छान, खूपच छान असा प्रवास आहे तुमचा देखील आणि इनरव्हील क्लबचा देखील. म्हणजे तुम्ही एक बरोबरीनेच जाऊन, म्हणजे तुम्ही इतका चांगला त्याला वेळ देत आहात किंवा इतके चांगले कार्य करत आहात, म्हणून तुम्ही आज मेंबर टू आज चेअर पर्सन किंवा चेअरमन या पदावर पोहोचलेले आहात, कारण त्यात तुमचं पूर्णपणाने तुम्ही सर्वस्व दिलेलं आहे, म्हणून तुमचं कार्यही वाखणण्याजोगं आहे. खूप छान मॅडम.
यात आमचे अनेक प्रोजेक्ट म्हणजे असे असतात, ट्री प्लांटेशन, जसं आपल्या नव्या एस टी स्टँडवर आम्ही हि क कक्षणी हिरकणी कक्ष हा उभा केलेला आहे.
ओके. हो, अच्छा, वा.
आता जुन्या एस टी स्टँडवर पण करतो आहे. हॅपी स्कूलसारखे आम्ही घेतो.
हम्म,
वेगवेगळ्या ज्या स्कूलमध्ये निडी प्रोजेक्ट आहे, मुलांसाठी काही आवश्यक आहे, मग तिथं संस्कार असू देत किंवा मुलांना एखाद्या काही गोष्टी प्रोव्हाइड करायच्या असतील, ते सुद्धा आमची संस्था करते आणि त्याला आम्ही हॅपी स्कूल म्हणून नाव देऊन तिथेही सुंदर प्रोजेक्ट आमचे घेतले जातात.
हम्म, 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 हम्म. अरे वा.
आणि आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून मालेगावात आम्ही हे काम करतो आहोत.
अरे वा, म्हणजे इनरव्हील क्लब तर्फे स्त्रियांसाठीच नव्हे तर बालकांसाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कार्य केलं जातं. संस्कारांची गरज या काळात मला असं वाटतं या मॉडर्नायझेशनच्या वेस्टर्नायझेशनच्या काळात जरा जास्तच आहे आणि तुम्ही तुमच्या क्लबद्वारे हे कार्य उत्तमरित्या करत आहात, म्हणून तुम्हाला खूपच आम्ही My Manch शुभेच्छा देतो, तुमच्या कार्याला वाखाणतो, तुमच्या कार्याला सलाम करतो.
धन्यवाद.
तर आत्ता तुम्ही आम्हाला तुमचा जे काही कार्य आहे ते उत्तमरित्या समजावून सांगितलं, परंतु इतकं छान कार्य तुम्ही करत आहात तर तुमच्या या कार्याची दखल कुठे कुठे घेतली गेली, तुम्हाला कुठल्या प्रकारचे अवॉर्ड्स, सन्मान असे मिळाले तेही आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्कीच सांगू इच्छिते. जसं की मला आमच्याच याच्यामध्ये बेस्ट सी सी म्हणजे करस्पॉन्डन्ससाठीचा अवॉर्ड मिळाला आहे, पोलिओ प्लससाठीचा अवॉर्ड मिळालेला आहे, त्यानंतर आदर्श महिला पुरस्कार मिळाला आहे, आदर्श माता पुरस्कार मिळाला आहे आणि आदर्श भगिनी पुरस्कार मिळाला आहे.
अरे वा.
आणि आत्ताच मला लायन्स क्लबतर्फे woman एम्पॉवरमेंटचा पण एक पुरस्कार जाहीर झालेला आहे, तोही मिळालेला आहे.
अरे
आणि अनेक स्त्रियांच्या समस्या सोडवण्याच्यासाठी आम्ही जे जे प्रयत्न करतो त्यासाठी पण मला समाजसेवेचा पण पुरस्कार मिळालेला आहे.
अरे वा, म्हणजे आज बघायला गेलं तर महिलांचे सगळ्याच रूपांचे पुरस्कार तुम्हाला मिळाले, माता, भगिनी <laughs> आणि अगदीच सगळ्याच रूपांमधले अवॉर्ड्स तुम्हाला मिळाले आहे.
येस,
खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन, खूपच छान.
धन्यवाद.
<laughs> तर माझा पुढचा जो काही प्रश्न असणार आहे तो या तो असा असणार आहे की तुम्ही आज जे My Manchवर तुम्हाला बघत आहे आणि तुमच्यासारखंच कार्य समाजात करू इच्छित आहे, तर अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल की त्यांना तुमच्यासारखं सारखंच कार्य करून पुढे जायचंय, अशा महिलांसाठी एक संदेश होऊन जाऊ देत.
नक्कीच मला सगळ्या स्त्रियांसाठी हेच सांगावंसं वाटतं की सोशल वर्क करत असताना फक्त मी आणि माझ्यासाठी नाही तर मला सगळ्या स्त्रियांचा विचार करायचा आहे. त्यासाठी आधी मी घरातून माझं सोशल वर्क सुरू केलं पाहिजे. माझ्या उंबरठ्याच्या आत मला किती गरज आहे स्त्री म्हणून हे प्रत्येक स्त्रीने बघितलं पाहिजे आणि मगच तुम्ही सोशल वर्ककडे वळलं पाहिजे. आणि आज आपले संस्कार, संस्कृती, विचार, शील याला महत्त्व दिलं पाहिजे. नुसतंच सोशल वर्क म्हणून मी बाहेर हिंडती आहे आणि घरात अंधार आहे असं व्हायला नको. स्त्रियांनी स्त्रियांच्या प्रगतीसाठी नक्कीच विचार केला पाहिजे.
त्यांच्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. पण हे सगळं करत असताना माझी आज कुठे गरज आहे याचा विचार आधी स्त्रीने केला पाहिजे. आणि फक्त कुठंतरी आपण फिरायचं हिरायचं, फोटो काढायचे आणि त्याच्या मागे लागायचं असं न करता कुठे माझी गरज आहे आणि एका स्त्रीला मी पुढे कसं नेऊ शकते किंवा तिच्यामधले गट्स काय, स्पार्क काय ते ओळखून एक त्या स्त्रियांसाठी तुम्ही जर मदत केली, निश्चितच मला असं वाटतं एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला एका उच्च पदावर नेऊ शकते.
अरे वा, खूपच असा उपयुक्त, आजच्या नारीला योग्य असा संदेश तुम्ही My Manchवर आज दिला आहे. खरंच बघायला गेलं तर समाज वर्क म्हणजे जे काही सोशल वर्क आहे ते घरापासून सुरू व्हायला हवं, ना की फक्त बाहेर जाऊन एक शो ऑफसाठी ते करायला हवं. असा उत्तम अगदी परिपूर्ण असा संदेश तुम्ही आजच्या महिलेला दिला आहे, तर त्याबद्दलही मी तुम्हाला खूप धन्यवाद करते. आणि फक्त शेवटी एवढंच म्हणते की तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है, तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है, चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. तर आजच्या ह्या अशा सुंदर आणि हॅप्पी नोटवर मी तुम्हाला, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्या My Manchच्या प्रेक्षकांसाठी इतकी सुंदर अशी जीवन प्रवास तुमचा काही जो आहे, जी काही जर्नी आहे ती ऐकवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद करते. Thank you so much.